रद्द करा, रद्द करा, रद्द करा. किसान एकता जिंदाबाद. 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 आज संपूर्ण देशामध्ये दिल्लीतील आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी जे चक्काजाम आंदोलन पुकारले होते, त्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी नवीन कृषी कायद्याची होळी करून त्या आंदोलनाला समर्थन देण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या हिताच्या आड खाजगी व्यापारी, उद्योगपती व मोठ्या उद्योगपतींचा फायदा पोहोचवणारे हे तीनही कायदे शासनाने तातडीने रद्द करावे. हे कायदे शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारे आहेत. कंत्राटी शेतीच्या माध्यमातून खाजगी व्यापाऱ्याच्या घशामध्ये शेतकऱ्याची, गोरगरिबांची शेती टाकण्याचा प्रकार आहे. बाजार समित्याचा हमीभाव बंद करून, बाजार समित्या बंद करून, खाजगी बाजार समित्यांना पाडून शेतमाल विकण्याची तरतूद या सगळ्या कायद्यामुळे होणार आहे आणि उद्योगपतींना साठवणूक करण्याचं मोकळं रान या सगळ्या कायद्यांमुळे होत असल्यामुळे हे तीनही कायदे केंद्र सरकारने तातडीने रद्द करावे. या दिल्लीतील आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांची जी मागण्या आहेत, त्या मागण्यांना पाठिंबा देण्यासाठी जनविकास सेनेतर्फे आज या ठिकाणी या कृषी कायद्यांची प्रतिकात्मक होळी करून हे आंदोलन करण्यात आले. हे तिन्ही कायदे तातडीने रद्द होत नाही तोपर्यंत दिल्लीतील शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जनविकास सेना अशाच प्रकारे आंदोलन करण्याचा इशारा शासनाला देत आहे.